कौस्तुक पटाईत राष्ट्रीय ठळक जीएसटी कर परिषदेची छप्पन्नावी बैठक नवी दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू कर रचनेत मोठ्या सुधारणांची शक्यता सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीसमध्ये सेमी कंडक्टर क्षेत्रातल्या तज्ज्ञांबरोबर प्रधानमंत्र्यांचा संवाद नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी न्यूझीलंडच्या मायकल विनसच्या साथीनं उपांत्यपूर्व फेरीत दाखल आणि देशाच्या विविध भागात मुसळधार पावसानं जनजीवनावर परिणाम जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची छप्पन्नावी बैठक नवी दिल्ली इथं सुरू आहे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन बैठकीच्या अध्यक्षस्थानी आहेत दोन दिवसांच्या या बैठकीत अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे अर्थमंत्री या बैठकीत सहभागी होत आहेत करांचं सुसूत्रीकरण आणि कर विवरणपत्र भरण्याच्या प्रक्रियेचं सुलभीकरण यासह नव्या जीएसटी सुधारणांबाबत या, या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे जीएसटीचे फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच स्लॅब ठेवून बारा आणि अठ्ठावीस टक्क्याचे स्लॅब काढून टाकण्याचा निर्णय या बैठकीत होण्याची शक्यता आहे सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीस परिषदेच्या दुसऱ्या दिवशी आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीमधल्या यशोभूमी इथं समीकंडक्टर क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी संवाद साधला सेमीकंडक्टरशी सेमी संबंधित उत्पादनं आणि प्रकल्पाचीही त्यांनी पाहणी केली इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णवही यावेळी उपस्थित होते प्रधानमंत्री मोदी आज सेमी कंडक्टर क्षेत्रातल्या उद्योगांच्या प्रमुखांच्या गोलमेज परिषदेत सहभागी होणार आहेत या परिषदेत जगभरातील उद्योग प्रमुख उपस्थित असतील भारतातील सर्मी कंडक्टर परिसंस्था तिची प्रगती आणि विकास यावर यात चर्चा होईल तीन दिवसीय सेमी कंडक्टर इंडिया दोन हजार पंचवीस परिषदेचं काल प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स ओंग सध्या भारत दौऱ्यावर आले असून आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबरोबर त्यांची द्विपक्षीय चर्चा होणार आहे परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय महत्वाचे मुद्देही चर्चेत असतील ओंग यांचं काल नवी दिल्लीत आगमन झालं आज त्यांनी राजघाटावर जाऊन राष्ट्रपती महात्मा गांधींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यांना आदरांजली वाहिली आपल्या तीन दिवसांच्या भारत दौऱ्यात ओंग राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील केंद्र सरकारच्या अॅक्टिस्ट धोरणानुसार सिंगापूर हा भारताचा महत्वाचा भागीदार असून उभय देशातले परस्पर सवहारदाचे संबंध आता धोरणात्मक भागीदारीमध्ये परावर्तित झाले आहेत असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याशी ओंग यांनी काल चर्चा केली चीननं आज बीजिंगमध्ये हायपरसोनिक क्षेपणास्त्र इलेक्ट्रॉनिक युद्धप्रणालीसह अत्याधुनिक लष्करी तंत्रज्ञानाचं अनावरण केलं दुसऱ्या महायुद्धातील चीनच्या विजयाला ऐंशी वर्षे झाल्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात हे अनावरण झालं यावेळी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी शांतता आणि जागतिक सहकार्याचा संदेश दिला तियानमेन चौकात आयोजित परेडमध्ये एक हजारांहून अधिक शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन करण्यात आलं यात दहा हजारांहून अधिक लष्करी जवान शंभरहून अधिक विमानं सहभागी झाली होती नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही असा इशारा देत एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत नक्षली चळवळ संपुष्टात येईल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे छत्तीसगडमध्ये नक्षलीविरोधातलं ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट यशस्वीरित्या राबवणाऱ्या सीआरपीएफ छत्तीसगड पोलीस आणि कमांडोंचं शाह यांनी अभिनंदन केलं त्यावेळी ते बोलत होते परिस्थिती प्रतिकूल असतानाही सुरक्षा दलांनी नक्षलींचे तळ उद्ध्वस्त केले नक्षलविरोधी अभियानात जवानांना दाखवलेलं शौर्य इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल असे गौरोद्गार शहा यांनी काढले या मोहिमेत गंभीर जखमी झालेल्या जवानांना सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन शहा यांनी दिलं या मोहिमेत सुरक्षा दलांच्या कारवाईत एकतीस नक्षली ठार झाले एकवीस एप्रिल ते एकतीस मे दरम्यान ही मोहीम राबवली गेली छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांनी गेल्या चोवीस तासात बिजापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणांहून सोळा माओवाद्यांना अटक केली विविध सुरक्षा दलांच्या संयुक्त पथकानं जिल्ह्यात माओवाद विरोधी मोहीम राबवली होती त्यांच्या ताब्यातून स्फोटकं आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं औषध आणि संबंधित संशोधन क्षेत्रात नियामक अनुपालनाची प्रक्रिया सुलभ व्हावी या उद्देशानं नवीन औषधं आणि चाचण्या अधिनियम दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये सुधारणा करण्यात येणार आहे आरोग्य मंत्रालयानं या अधिनियमासंदर्भात सूचना आणि हरकती मागवल्या आहेत नवीन नियमानुसार आता काही अपवादात्मक श्रेणीतली औषधं वगळता अन्य औषधांच्या परवान्यासाठी आता जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही या राष्ट्रीय मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील राष्ट्रीय ये पुन्हा एकदा स्वागत महाराष्ट्रात ओबीसी समाजाच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी राज्य मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे आज सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाल्याचं मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं महायुतीतल्या तिन्ही पक्षाचे प्रत्येकी दोन दोन मंत्र्यांचा या समितीत समावेश असेल अशी माहिती त्यांनी दिली अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडचा मायकल विनस या जोडीनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवला त्यांनी उपउपांत्यपूर्व फेरीत जर्मनीच्या जोडीचा सहा चार सहा चार असा सरळ सेट्समध्ये पराभव केला आता त्यांचा पुढचा सामना क्रोएशियाचा निकोला मेक्टिच आणि अमेरिकेचा राजीव राम या जोडीशी होणार आहे पुरुष एकेरीत अग्रमानांकित यानिक सिनर दुसऱ्या क्रमांकावर असलेला कार्लोस अल्काराज आणि चोवीस वेळा ग्रँडस्लॅम विजेता नोआक जोकोविच यांनी पुढची फेरी गाठली तर महिला एकेरीत मार्केटा वॉन्ड्रुसोवा हिनं दुखापतीमुळे माघार घेतल्यानं अग्रमानांकित अरिना साबालिंका हिला पुढच्या फेरीत प्रवेश मिळाला बिहारमध्ये सुरू असलेल्या आशिया चषक हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत सुपर फोर सामने आजपासून सुरू होणार आहेत भारतासह चीन मलेशिया आणि कोरिया हे संघ या फेरीत दाखल झाले आहेत सुपर फोरमध्ये आज संध्याकाळी साडेसात वाजता भारताचा सा सामना कोरियाशी होईल तर त्याआधी दुसऱ्या सामन्यात मलेशियासमोर चीनचं आव्हान असेल हरमनप्रीत सिंहच्या नेतृत्वात भारतीय संघानं साखळी फेरीतले सर्व सामने जिंकले आहेत पाकिस्तानात क्वेटा इथं आज झालेल्या स्फोटात चौदा जण ठार झाले तर पस्तीस जण जखमी झाले बलुचिस्तान नॅशनल पार्टी या राजकीय पक्षाचे संस्थापक सरदार अताउल्ला मेंगल यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त क्वेटा इथं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमानंतर हा स्फोट झाला पूर्व अफगाणिस्तानात झालेल्या विनाशकारी भूकंपातील मृतांची संख्या चौदाशेहून अधिक झाली आहे तर हजारो लोक जखमी झाले आहेत बचाव कार्य सुरू असताना रविवारी अफगाणिस्तानच्या पूर्व भागात सहा रिक्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला भारतानं अफगाणिस्तानला मानवतावादी दृष्टिकोनातून मदत पाठवली आहे काल एकवीस टन मदत साहित्य विमानानं पाठवण्यात आलं देशाच्या विविध भागात मुसळधार पावसामुळे अद्यापही जनजीवन विस्कळीत अवस्थेत आहे जम्मू नदीला नाल्यांचे प्रवाह वाढले असून श्रीनगर जम्मू महामार्ग बंद पडला आहे झेलम आणि तिच्या उपनद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत असून अनेक ठिकाणी दरडी कोसळून रस्ते बंद पडले आहेत राज्यात शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी दिली आहे हरियाणा आणि पंजाबमध्येही अद्याप नद्यांचे प्रवाह वाढलेले असून अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरलं आहे यमुना नदी दिल्लीमध्येही धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे गुजरातमध्ये पुढचे दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन प्रशासन सतर्क आहे हवामान जम्मू काश्मीर लडाख छत्तीसगड पूर्व राजस्थान गुजरात कोकण गोवा मध्य महाराष्ट्र मध्य प्रदेश हरियाणा चंदीगड दिल्ली आणि हिमाचल प्रदेश ओदिशा आणि विदर्भातील काही ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे देशाच्या ईशान्य भागात आणि दक्षिणेकडेही अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे येत्या आठवड्यात देशाच्या पूर्वेकडील राज्यांमध्ये आणि मध्य भागात वादळ आणि विजांसह हलका ते स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे पुढील पाच दिवसात कोकण आणि गोवा किनाऱ्यावर मच्छिमारांनी जाऊ नये असा सल्लाही देण्यात आला आहे ठळक बातम्या जीएसटी कर परिषदेची छप्पन्नावी बैठक नवी दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू कररचनेत मोठ्या सुधारणांची शक्यता सेमीकॉन इंडिया दोन हजार पंचवीसमध्ये सेमी कंडक्टर क्षेत्रातल्या तज्ज्ञांबरोबर प्रधानमंत्र्यांचा संवाद नक्षलींचा बिमोड होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा महाराष्ट्रात ओबीसीकरता राज्य मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्यात येणार अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी न्यूझीलंडच्या मायकल विनसच्या साथीनं उपांत्यपूर्व फेरीत दाखल आणि देशाच्या विविध भागात मुसळधार पावसानं जनजीवनावर परिणाम याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात नमस्कार